सर्व स्वामी सेवेकरांना shree Swami Samarth. तर तुमचं PRIYA _ LIFESTYLE चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी धनत्रयोदशी आहे आणि धनत्रयोदशीलाच आपण धनतेरस सुद्धा म्हणतो. तर ह्या अशा पवित्र दिवशी आपण कोणत्या वस्तू आपल्याला खरेदी करणं हे अत्यंत शुभ मानले गेले आहे. कारण ह्या दिवशी आपण ह्या वस्तू जर खरेदी केला तर कालांतराने ह्या वस्तूमध्ये वाढ होत जाते आणि आपण ह्या दिवशी खरेदी केलेली वस्तू ही आपल्याला कालांतरापर्यंत आपल्याजवळ टिकून राहते. म्हणजे ज्या वस्तू आपण ह्या दिवशी खरेदी करतो त्या वस्तूंमध्ये वाढ होत जाते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच माहिती देणार आहे की आज आपण कोणत्या म्हणजे धनतेरस दिवशी आपण कोणत्या वस्तू खरेदी करू शकतो, की ज्या वस्तू मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे त्या वस्तूपैकी तुम्ही एखादी जरी वस्तू त्या दिवशी खरेदी केली तरीसुद्धा खूप शुभ आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या तेराव्या दिवशी भगवान धन्वंतरी अमृत कलश घेऊन प्रगट झाले आणि ते जेव्हा प्रगट झाले तेव्हा त्यांच्या हातामध्ये अमृत कलशाचं भांडं होतं. यासाठी आपण हा दिवस भगवान धन्वंतरीची पूजा करण्यासाठी सुद्धा समर्पित करतो. म्हणजेच काय, हा दिवस आपण धनतेरस, धन्वंतरी या नावाने सुद्धा ओळखतो आणि ह्या दिवशी आपण भगवान धन्वंतरीची सुद्धा पूजन आपल्या घरामध्ये करतो. ह्या दिवशी भगवान धन्वंतरीचं पूजन आपल्या घरामध्ये जर आपण केलं तर आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीच्या आरोग्यामध्ये सुधारणा होते आणि प्रत्येक व्यक्तीला आरोग्य लाभते. यासाठी आपण त्यांचे सुद्धा पूजन करणे खूप महत्त्वाचं आहे. धनतेरस आणि धनत्रयोदशी यांचा आपल्या भगवान धन्वंतरीशी खूप जवळचा असा संबंध आहे. यासाठी धनतेरस आणि धन्वंतरी असा शब्द वापरलेला आहे. तर तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगते की बघा, जेव्हा आपले भगवान धन्वंतरी हे अमृत कलश घेऊन प्रगट झाले त्यावेळेला तो अमृत कलश जो होता तो धातूच्या भांड्यांचा होता. म्हणजेच ह्या दिवशी आपण जेवढं शक्य होईल तेवढं धातूच्या वस्तू खरेदी करणं अतिशय शुभ मानलं गेलेलं आहे. तर तुम्ही ह्यामध्ये काय खरेदी करू शकता, तर तुम्ही पितळेची भांडी आणलेला जो पैसा असतो ना तो आपल्याला कालांतरापर्यंत आपल्याला टिकून राहतो. म्हणजे काय, तो कालांतरापर्यंत आपण त्या पैशाचा वापर करू शकतो, आपल्याजवळ लक्ष्मी स्थिर राहते. यासाठी ह्या दिवशी तुम्ही नक्कीच लक्ष्मी आणि गणेशाची मूर्ती खरेदी करा. तर आता मी तुम्हाला ह्या वस्तू सांगितल्या की ह्या वस्तू सुद्धा आपण खरेदी करू शकतो. तर आता मी तुम्हाला सांगते, जी व्यक्ती खूप सामान्य व्यक्ती आहे की जिला मी ज्या वस्तू सांगितल्या, सोने, चांदी, एखादं वाहन, घर किंवा जे पण वस्तू असेल, मूर्त्या वगैरे, हे जे मी तुम्हाला सांगितलं की ज्या धातूची भांडी असतील, पितळेची भांडी असतील, ह्या वस्तू जर एखादी सामान्य व्यक्ती असेल आणि तिला खरेदी करणं शक्यच होत नाही या दिवशी, तर त्या व्यक्तीनं काय करायचं, तर त्या व्यक्तीनं सुद्धा दुसऱ्या मी ज्या वस्तू सांगणार आहेत त्या वस्तू जर खरेदी के-, केल्या तरी सुद्धा त्या खूप शुभ आहे. तर आता मी त्या वस्तू सुद्धा तुम्हाला सांगते आज कोणत्या, पण त्यांनी ह्या दिवशी काय खरेदी करायचं, त्यांनी ज्या वस्तू मी आता इथून पुढे सांगणार आहे त्या वस्तू सुद्धा त्या खरेदी करू शकतात आणि त्या वस्तू सुद्धा खूप शुभ आहेत.
तर पहिली वस्तू कोणती आहे तर झाडू. झाडू हे लक्ष्मीचं प्रतीक आहे आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे की लक्ष्मी ही आपल्या घरा घरातील गरिबी दूर करते, आपल्या घरामध्ये भरभराटी निर्माण करते, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते. त्यासाठी लक्ष्मी म्हणून तुम्ही ह्या दिवशी झाडूची नक्कीच खरेदी करा. धनत्रयोदशी दिवशी तुम्ही झाडूची खरेदी केल्यानंतर तुमच्या घरामध्ये साक्षात माता लक्ष्मीचे आगमन होईल. यासाठी नक्कीच तुम्ही ह्या दिवशी झाडूसुद्धा खरेदी करू शकता. आता झाडू तुम्हाला सर्वांना माहिती आहे की सामान्य व्यक्ती म्हणजे गरीबातली गरीब व्यक्तीसुद्धा झाडू ही नक्कीच खरेदी करू शकते. तर झाडू एक सांगितला, तर तुम्हाला दुसरं सांगते की धणे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की धणे ही मार्केटमध्ये सहज तुम्हाला उपलब्ध होतात. एक दहा रुपयेपासून वीस रुपयेपर्यंत सुद्धा धणे येऊ शकतात. तर धणे सुद्धा तुम्ही धनत्रयोदशी दिवशी खरेदी करू शकता आणि धणे धनत्रयोदशी दिवशी खरेदी करणे अतिशय शुभ आहे आणि त्या धनाची पूजा तुम्ही तुमच्या घरामध्ये करा. यामुळे सुद्धा माता लक्ष्मी आपल्यावर खुश होते आणि आपल्या घरामध्ये भरभराटी येते, ऐश्वर येतं, धनसंपत्तीचा लाभ होतो. यासाठी धनसुद्धा तुमच्या घरामध्ये नक्कीच धनत्रयोदशी दिवशी खरेदी करा. त्या दिवशी तुम्ही पिवळ्या रंगाच्या कवड्या सुद्धा खरेदी करू शकता आणि ज्या पण घरामध्ये धनत्रयोदशी दिवशी पिवळ्या रंगाच्या कवड्या खरेदी केल्या जातात त्या घरामध्ये लक्ष्मी निरंतर वास करते. कारण लक्ष्मीला कोणती वस्तू आवडीची असेल सर्वात जास्त तर ते कवड्या आहेत. यासाठी धनत्रयोदशी दिवशी कवड्या नक्कीच खरेदी करा. जी पण व्यक्ती ह्या दिवशी पितळची भांडी खरेदी करते तिच्या आरोग्यामध्ये वाढ होते, तसेच तिला सौभाग्य लाभते आणि तिच्या घरामध्ये धनलाभ सुद्धा होतो. यासाठी तुम्ही पितळच्या धातूच्या भांडे सुद्धा खरेदी करू शकता. आता दुसरं सांगते की ह्या दिवशी अजून कोणती वस्तू खरेदी करू शकता, तर धातूमध्येच चांदीच्या भांडे सुद्धा खूप प्रिय होते, त्यासाठी तुम्ही चांदीची भांडी सुद्धा या दिवशी खरेदी करू शकता. तर आता तुम्हाला सांगते ह्या दिवशी तुम्ही सोनं चांदी हे सुद्धा खरेदी करू शकता. सोन्याची तुम्ही वस्तू खरेदी करू शकता छोटीशी, किंवा एखादी चांदीचं भांडं या दिवशी खरेदी करू शकता. जेवढं तुम्ही ह्या दिवशी वस्तू खरेदी करणार तेवढं तुमच्या संपत्तीत वाढ होणार, तेवढ्यापर्यंत तुमच्यासोबत ती वस्तू कालांतरापर्यंत राहणार. यासाठी आपल्याला ह्या वस्तूंपैकी जरी तुम्हाला सोनं चांदी जरी नाही जमले ना तर तुम्ही धातूपैकी पितळाचं एखादं भांडं जरी खरेदी केलं तरी सुद्धा खूप शुभ आहे ह्या दिवशी. आता ह्या आपण वस्तू सांगितल्या तर तुम्हाला दुसरी अजून एक वस्तू सांगते बघा. तर ह्या दिवशी आपण इलेक्ट्रॉनिक वस्तू सुद्धा खरेदी करू शकतो. म्हणजेच काय तर तुम्ही एखादं वाहन खरेदी करू शकता किंवा तुमच्या घरामध्ये एखादं मशीन खरेदी करू शकता किंवा तुम्ही ह्या दिवशी एक घर खरेदी करू शकता. अशा सुद्धा वस्तू तुम्ही ह्या दिवशी खरेदी करू शकता. तर त्यानंतर तुम्हाला सांगते की तुम्ही ह्या दिवशी ना श्रीयंत्र आणि कुबेर यंत्र हे खूप महत्त्वाचे यंत्र आहेत बघा. ही यंत्र सुद्धा तुम्ही ह्या दिवशी खरेदी करू शकता. ही यंत्र तुम्ही ह्या दिवशी खरेदी केल्यानंतर त्याची पूजा केल्यानंतर ती यंत्र तुम्ही स्त्रीयंत्र कुबेर यंत्र हे तुम्ही तुमच्या तिजोरीत ठेवू शकता. तुमचं दुकान असेल तर दुकानामध्ये ठेवू शकता आणि त्याचं पूजा करू शकता. यामुळे काय होतं तर धनाची देवी लक्ष्मी आणि धनाची देवता कुबेर यांचा सुद्धा आशीर्वाद मिळतो आणि धन धनलाभ सुद्धा आपल्याला होतो. यासाठी तुम्ही या दिवशी नक्की स्त्रीयंत्र आणि कुबेर यंत्र सुद्धा खरेदी करा.
तर आता दुसरी एक वस्तू तुम्हाला अजून एक सांगते की ह्या दिवशी बघा, लक्ष्मी आणि श्री गणेश यांच्या मूर्ती तुम्ही ह्या दिवशी खरेदी करू शकता आणि ह्या मूर्ती खरेदी केल्यानंतर तुम्ही त्या दिवाळी दिवशी ह्या मूर्तींची पूजा सुद्धा करू शकता. यामुळे काय होते तर जेव्हा तुम्ही ही मूर्ती खरेदी करणार, त्या मूर्तीची जेव्हा तुम्ही पूजा करणार दिवाळी दिवशी, तेव्हा सुद्धा तुमच्या घरामध्ये धनलाभ होतो, लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहते, आपल्या घरामधील प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक कामामध्ये यश येते. तर ह्या वस्तू सुद्धा आपण खरेदी करू शकतो. तर आता मी तुम्हाला सांगते, जी व्यक्ती खूप सामान्य व्यक्ती आहे की जिला मी ज्या वस्तू सांगितल्या, सोने चांदी, एखादं वाहन, घर किंवा जे पण वस्तू असेल, मूर्त्या वगैरे, हे जे मी तुम्हाला सांगितलं की ज्या धातूची भांडी असतील, पितळची भांडी असतील, ह्या वस्तू जर एखादी सामान्य व्यक्ती असेल आणि तिला खरेदी करणं शक्यच होत नाही या दिवशी, तर त्या व्यक्तीनं काय करायचं, तर त्या व्यक्तीनं सुद्धा दुसऱ्या मी ज्या वस्तू सांगणार आहेत त्या वस्तू जर खरेदी के-, केल्या तरी सुद्धा त्या खूप शुभ आहे. तर आता मी त्या वस्तू सुद्धा तुम्हाला सांगते आज कोणत्या आहेत. तर पहिली वस्तू कोणती आहे तर झाडू. झाडू हे लक्ष्मीचं प्रतीक आहे आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे की लक्ष्मी ही आपल्या घरा घरातील गरिबी दूर करते, आपल्या घरामध्ये भरभराटी निर्माण करते, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते. त्यासाठी लक्ष्मी म्हणून तुम्ही ह्या दिवशी झाडूची नक्कीच खरेदी करा. धनत्रयोदशी दिवशी तुम्ही झाडूची खरेदी केल्यानंतर तुमच्या घरामध्ये साक्षात माता लक्ष्मीचे आगमन होईल. यासाठी नक्कीच तुम्ही ह्या दिवशी झाडू सुद्धा खरेदी करू शकता. आता झाडू तुम्हाला सर्वांना माहिती आहे की सामान्य व्यक्ती म्हणजे गरीबातली गरीब व्यक्ती सुद्धा झाडू ही नक्कीच खरेदी करू शकते. तर झाडू एक सांगितला, तर तुम्हाला दुसरं सांगते की धने. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की धने ही मार्केटमध्ये सहज तुम्हाला उपलब्ध होतात. एक दहा रुपयेपासून वीस रुपयेपर्यंत सुद्धा धने येऊ शकतात. तर धने सुद्धा तुम्ही धनत्रयोदशी दिवशी खरेदी करू शकता आणि धने धनत्रयोदशी दिवशी खरेदी करणे अतिशय शुभ आहे आणि त्या धनाची पूजा तुम्ही तुमच्या घरामध्ये करा. यामुळे सुद्धा माता लक्ष्मी आपल्यावर खुश होते आणि आपल्या घरामध्ये भरभराटी येते, ऐश्वर येतं, धनसंपत्तीचा लाभ होतो. यासाठी धनसुद्धा तुमच्या घरामध्ये नक्कीच धनत्रयोदशी दिवशी खरेदी करा. त्या दिवशी तुम्ही पिवळ्या रंगाच्या कवड्या सुद्धा खरेदी करू शकता आणि ज्या आपण घरामध्ये धनत्रयोदशी दिवशी पिवळ्या रंगाच्या कवड्या खरेदी केल्या जातात त्या घरामध्ये लक्ष्मी निरंतर वास करते. कारण लक्ष्मीला कोणती वस्तू आवडीची असेल सर्वात जास्त तर ते कवड्या आहेत. यासाठी धनत्रयोदशी दिवशी कवड्या नक्कीच खरेदी करा. तुम्हाला सांगितलं ह्या वस्तू सामान्य व्यक्ती, गरीबातली गरीब व्यक्ती सुद्धा नक्कीच खरेदी करू शकते. तर ह्यासाठी तुम्हाला एक सांगते की ज्या व्यक्तींना सोनं चांदी खरेदी करणं शक्य होते, वाहन खरेदी करणं शक्य, त्यांनी नक्कीच त्या वस्तू खरेदी करा. पण ज्यांना काहीच खरेदी करणं शक्यच होईना झाले, पण त्यांना खरेदी करण्याची खूप इच्छा आहे, त्यांनी ह्यापैकी जरी मी ज्या वस्तू सांगितल्या त्या वस्तू जरी आपल्या घरी धनत्रयोदशी दिवशी आणल्या तरी सुद्धा खूप आणि खूप प्रभाव पडेल तुमच्या घरामध्ये. कारण ह्या वस्तू सर्व वस्तू ज्या आहेत ना त्या लक्ष्मीचं प्रतीक आहे.
आणि धनत्रयोदशी दिवशी आपण जेवढ्या वस्तू खरेदी करतो त्या शेवटपर्यंत आपल्यासोबत राहतात, अशी एक मान्यता आहे. म्हणजे काय, तर आता बघा, आपण जर सोनं चांदी ह्या दिवशी जर खरेदी केलं, घर किंवा इलेक्ट्रॉनिक वस्तू म्हणजे मोठमोठ्या मिशनी असतील किंवा एखादं वाहन असेल मोठं की जे तुम्ही खरेदी केले, तर ह्या वस्तू काय असतात, कधी कधी आपल्या वाईट वेळ येते आणि काही वेळेला काय होतं की आपण जे सोनं चांदी खरेदी केलं असतं हे काही कारणामुळे आपल्याला गहाण ठेवावं लागतं. त्या वस्तू ह्या दिवशी जर आपण खरेदी केल्या ना, ह्या पवित्र दिवशी धनत्रयोदशीसारख्या पवित्र दिवशी जर ह्या अशा वस्तू जर खरेदी केल्या तर त्या वस्तू आपल्याला गहाण ठेवण्याची वेळ येत नाही. म्हणजे त्या वस्तू आपल्यावर आपल्यासोबत कालांतरापर्यंत राहतात, शेवटपर्यंत राहतात, जवळ राहतात आणि वर्षानुवर्ष त्या वस्तूंमध्ये वाढ होत जाते. यासाठी धनतेरस म्हणजेच धनत्रयोदशी दिवशी जेवढ्या वस्तू तुम्हाला घेणं शक्य होईल तेवढ्या वस्तू तुम्ही नक्कीच खरेदी करा. आता आजच्या व्हिडिओमध्ये मी ज्यांना सोनं चांदी घेणं शक्य होत नाही त्यांनी साध्या कमी पैशामध्ये पण वस्तू ज्या येतात, ज्या लक्ष्मीचं प्रतीक आहे साक्षात, की ज्या दिवशी तुम्ही खरेदी केल्या तुमच्या घरामध्ये साक्षात लक्ष्मीचं आगमन होईल, तर ह्या वस्तू मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितल्या. तर तुम्हाला मी एक सांगते की मला तर धनतेरस दिवशी सोनं चांदी ह्या वस्तूंपैकी मला असं वाटतं की जी लक्ष्मीचं स्वरूप आहे म्हणजे लक्ष्मीची लक्ष्मीच आहे तो आहे झाडू. हा झाडू प्रत्येकाने आपल्या घरी धनतेरस दिवशी नक्कीच घरी घेऊन या. ही साक्षात लक्ष्मी आहे. आपण गरीब असो नाहीतर आपण श्रीमंत असो तरीसुद्धा धनतेरस दिवशी तुम्ही तुमच्या घरी झाडू नक्कीच घेऊन या आणि त्या झाडूची पूजा करा, नंतरच तो तुम्ही यूज करा. आपण दिवाळी दिवशी त्या झाडूची लक्ष्मीपूजन दिवशी आपण पूजा करतो, त्यासाठी फक्त आपल्याला धनतेरस दिवशी झाडू आपल्या घरामध्ये खरेदी करायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माहिती दिली की धनतेरस दिवशी धनत्रयोदशी दिवशी कोणत्या वस्तू खरेदी करणं अतिशय शुभ आहे. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व स्वामी सेवेकरांना.